अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. महाशिवरात्री हा भगवान शिवाचा पवित्र आणि शक्तिदायक दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केले जातो, जप तसेच रात्र जागरण केला जातो. रुद्राभिषेक केल्यास घरात पापांचा नाश होतो, तसेच इच्छित मनोकामना पूर्ण होतात. त्याबरोबरच महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास आरोग्य, आयुष्य आणि मनशांती मिळते आणि संकटांपासून मुक्ती मिळते. हा मंत्र ऋग्वेदात आढळतो. भगवान शिवाला समर्पित आहे. शिवाचे त्र्यंबक म्हणजे तीन नेत्र असलेले रूप या मंत्रात वर्णन केले आहे. आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत महाशिवरात्रीला महामृत्युंजय मंत्राचा जप कसा करावा, किती वेळा करावा आणि महामृत्युंजय मंत्र जपल्यास काय फायदे होतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. महाशिवरात्री ही शिवतत्व पृथ्वीवर अधिक प्रमाणात सक्रिय असण्याची रात्र मानली जाते. या दिवशी केलेले जप अनेक पटींनी फलदायी होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावे. समोर शिवलिंगाचा फोटो, शिवलिंग किंवा महादेवांचा फोटो ठेवून धूप दीप लावावी. तसेच आरोग्य, दीर्घायुष्यासाठी, कुटुंब कल्याणासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करीत आहे असा संकल्प सोडावा. महामृत्युंजय जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ वापरावी. हा मंत्र जप 108 वेळा करावा. जर शक्य असेल तर 11, 21 किंवा 51 माळा जप करू शकता. जप करताना मन एकाग्र आणि शांत ठेवावे. प्रत्येक शब्द स्पष्ट उच्चारावा. जप करत असताना शक्य असल्यास शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करा. महाशिवरात्रीला 4 प्रहर पूजा केली जाते. प्रत्येक प्रहरात 108 वेळा जप केल्यास अधिक फल प्राप्त होते. जप करताना मध्येच थांबू नये. एकाच जागी बसून जप पूर्ण करावा. मोबाईलचा वापर करू नये. तसेच जप करताना कोणाशीही बोलू नये. तसेच इकडे तिकडे बघू नये. हा जप केल्यास अकाली मृत्यूची भीती दूर होते, दीर्घायुष्य मिळते, गंभीर आजारांपासून संरक्षण मिळते, मानसिक तणाव, भीती, नैराश्य कमी होते. हा मंत्र मृत्युंजय म्हणजेच मृत्यूवर विजय मिळवणारा म्हणून ओळखला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रद्धा आणि भक्तिभावाने मृत्युंजय मंत्राचा जप केल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुम्ही देखील महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या आणि कुटुंबाच्या संरक्षणासाठी हा मंत्राचा जप करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.